पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 3 दिवस गुजरात दौऱ्यावर जात आहेत. पंतप्रधान उद्या गांधीनगर इथल्या महात्मा मंदिर इथं जागतिक नेत्यांसोबत द्विपक्षीय बैठका घेणार आहेत. त्यानंतर आघाडीच्या जागतिक कॉर्पोरेट कंपन्यांच्या कार्यकारी प्रमुखांसोबत त्यांची बैठक होईल. दुपारी पंतप्रधानांच्या हस्ते व्हायब्रंट गुजरात जागतिक ट्रेड शोचं उद्घाटन होईल. तर 10 जानेवारीला गांधीनगर इथं पंतप्रधान व्हायब्रंट गुजरात जागतिक शिखर परिषद 2024चं उद्घाटन करतील. या दौऱ्यात पंतप्रधान गिफ्ट सिटीलाही भेट देतील. जागतिक फिनटेक नेतृत्व मंचावर ते आघाडीच्या उद्योग व्यावसायिकांशी संवाद साधतील. 10वी व्हायब्रंट गुजरात जागतिक शिखर परिषद 10 ते 12 जानेवारी 2024 दरम्यान गांधीनगर इथं होणार आहे. या परिषदेची संकल्पना भविष्याचं प्रवेशद्वार अशी आहे. या वर्षीच्या शिखर परिषदेत 34 भागीदार देश आणि 16 भागीदार संस्था सहभागी होणार आहेत. याशिवाय ईशान्य भारत प्रदेश विकास मंत्रालय या मंचाच्या माध्यमातून ईशान्य भारतातल्या व्यावसायिक संधी प्रदर्शित केल्या जाणार आहेत.